महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
मानवतेचा हात डॉक्टर राजीव डोंगरे यांची पूरग्रस्तांना मदत. शिवसेना नेते डॉक्टर डोंगरे यांचा पूरग्रस्तांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा. वैजापूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे. या पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी शिवसेना नेते डॉक्टर राजीव डोंगरे यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी केवळ शासन स्तरावर मदतीचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं नाही, तर स्वतः पूरग्रस्तांना वैयक्तिक पातळीवर मदतही केली आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सदैव उपक्रमशील म्हणून ओळख असलेले डॉक्टर डोंगरे यांनी पुन्हा एकदा मानवतेचं दर्शन घडवलं आहे. त्यांच्या या संवेदनशील कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.